नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार गुरुवार 12 जून 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आले सरफराज अख्तर साहेबांकडे. तर कोलार गावामध्ये, तालुका राहता, जिल्हा अहिल्यादेवीनगर. तर यांच्या आपण डेअरी फार्ममध्ये आलेलो मित्रांनो. तर यांच्या डेअरी फार्ममध्ये आता कमीत कमी 10-15 गाई उपलब्ध आहेत. यांचा दुधाचा व्यवसाय आणि एजंटचं बी काम करतात ते लोणी मार्केटमध्ये. चांगल्या क्वालिटीच्या जर कोणाला गाई खरेदी करायची असेल तर अख्तर साहेबांशी नक्की संपर्क साधा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण गाईची या ठिकाणी मुलाखत घेणार आहे. मुलाखत खूप छान होणार आहे. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपल्या गोट्यावर किती गाई उपलब्ध आहेत?
आज 10 गाई उपलब्ध आहेत.
10 गाई उपलब्ध आहेत. हे सर्व जनलेल्या गाई आता.
हो, सगळ्या चांगल्या गाई आहेत उपलब्ध.
बरोबर.
हा.
आता सर्व या गाई तुमच्याकडे उपलब्ध आहेत. किती वर्षापासून आपला दूध व्यवसाय करताय आपण?
मी वयाच्या 15 वर्षापासून हा धंद्यामध्ये आहे.
बरोबर.
हो.
वयाच्या 15 वर्षापासून या धंद्यामध्ये मित्रांनो हे. आणि यांच्याकडे आता 10 ते 15 गाई आहेत डेअरी फार्ममध्ये आणि पूर्ण दुधाचा व्यवसाय यांचा आणि गाई एजंट पण येते दोन्ही मार्केटमध्ये. जर कोणाला चांगल्या क्वालिटीच्या गाई घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकऱ्यांचे मला फोन येतात की दादा आम्हाला गाई घ्यायचे आहेत. तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये मित्रांनो गाई घ्या. एक नंबर क्वालिटीच्या गाई असतात आणि त्या बाजारामधल्या गाई एकही गाय फेल होत नाही. तुम्हाला खात्रीशीर त्या ठिकाणी गाई खरेदी करून देतील, पावती वगैरे पण बनवून देतात. आता कालचा बाजार होता, काल जरा त्यांची माझी जरा भेट झाली नाही, जरा मी बी कामानिमित्त होतो मी. आणि मी आज शिर्डीमध्ये थांबलो होतो हॉटेलला. मग त्यांनी मला फोन केला की आमची जरा एक मुलाखत घ्यायची. आणि त्यांचं आता कमीत कमी 10-15 वर्षापासून ते गाई एजंटचं काम करतायत मित्रांनो. जर कोणाला घ्यायचं असेल तर नक्की घ्या. आज त्यांच्याकडे पाहू शकता गोट्यामध्ये अशा गाई जर तुम्हाला घ्यायचं असेल, एक नंबर क्वालिटी, गाईची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. आता हे कमीत कमी दुसऱ्या तिसऱ्या वेताला गाई असेल मित्रांनो. दुधाची 100% 20 प्लस गॅरंटीचं या ठिकाणी तुम्हाला चांगल्या गॅरंटीच्या गाई घ्यायचं असेल तर अख्तर साहेबांची नक्की संपर्क साधा. तर अख्तर साहेब, आता ही दाताला कशी असेल बरं?
ही कर्जत हवारीवर आहे.
ही कर्जात हावरेवर असेल. मिनिमम हिचं दूध किती असेल दोघा टाइमला?
आता हिला जणून 8 दिवस झाले.
बरोबर,
आता सध्या तिला एका टायमाला 8, 8.5, 9 लिटर चालू आहे.
आरामात देते ती. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आता ही दाताला करदात हावरीवर आहे.
हो हो.
आता ही 8-9 दिवस झालेले जनाईला आणि आता दुधाला सध्या 8-9 लिटर एका टाइमला देते ते आरामात. आणि क्वालिटी पाहू शकता, गाईची हाईट वगैरे पाहू शकता तुम्ही, साईज पहा मित्रांनो, मोठ्या मापाची चांगली गाई मित्रांनो. आणि खात्रीशीर आपल्याला गाई खरेदी करून देतात ते बाजारामध्ये. ही बाजूची गाय
ही पण तिसऱ्या वेताला आहे.
तिसऱ्या वेताला ही पाहू शकता.
हो, आता ही सध्या एका टायमाला 10 लिटर चालू आहे सध्या.
एका टाइमला 10 चालू आहे, दोघा टाइमला आरामात 20 देणार आहे.
10 लिटर. हो, राईट.
बरोबर. आता ही तिसऱ्या वेताला गाय येते.
तिसऱ्या वेताला.
बरोबर. क्वालिटी पाहू मित्रांनो तुम्ही, क्वालिटी एकदम मस्त आहे. चांगल्या क्वालिटीच्या गाई त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. ही बाजूची
ही दुसऱ्या वेतामध्ये आहे.
ही दुसऱ्या वेतामध्ये असेल. आणि दाताला कशी असेल बरी आता?
ही दाताला 6 दात आहे.
दाताला ही 6 दाती मित्रांनो, दुसऱ्या वेताला ही क्वालिटी मस्त आहे. आणि काय दुधाची कॅपॅसिटी असेल तिची?
हिचं सध्या आता 9 लिटर चालू आहे एका टायमाला.
एका टाइमला 9 चालली, दोघा टाइमला 8 देणार.
9 लिटर. हे जवळजवळ 22-23 लिटर दूध काढायची.
काढेल 100.
हो
बरोबर. आता दूध सकाळी आपले दूध गेलं गेलंय आपलं.
हो हो. आता सकाळी दूध काढलेलं गेलं.
बरोबर. हो हो. आणि हिची वाला
ही पण तिसऱ्या वेताची सर.
ही तिसऱ्या वेताची आता.
पण हिला काही कारणाने मसली झालता, त्याच्यामुळे थोडस एक सडामध्ये तर थोडा प्रॉब्लेम होता, पण तरी ह्या 3 सडामधून आजही ती 8-8, 8.5 लिटर दूध काढते.
बरोबर. हो हो हो. एका टाइमला देते ती सध्या.
हा.
बरोबर. ही बाजूची
हा, ही पण तिसऱ्या वेताची सर.
तिसऱ्या वेताची आता ही, बरोबर.
हो.
दाताला ही करता खावडी असेल ती, बरोबर.
हा, ही करता आवडीला आहे.
आणि हिचं दुधाची कॅपॅसिटी काय असेल बरं सर?
आज ही एका टायमाला 11 11.5 लिटर ही चालते.
एका टाइमला देते ती, दोघा टाइमला 20 प्लस देणार का?
हो, एका टायमाला 20, हा 22 30 23.
आणि शेतकरी बांधवांना पाहू शकता गायची क्वालिटी पहा, गायची हाईट वगैरे पहा तुम्ही. चांगल्या क्वालिटीच्या यांच्या आता डेअरी फार्ममध्ये गाई उपलब्ध आहेत मित्रांनो. आता यांचा दुधांचा यांचा व्यवसाय, जर कोणाला चांगल्या क्वालिटीच्या दुधाच्या गाई जर घ्यायचं असेल तर आपण अख्तर साहेबांचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकणार आहे. बाजार हा मित्रांनो बुधवारच्या दिवशी असतो. तुम्हाला जर काही कामानिमित्त मध्ये पण आले तुम्ही गुरुवारी शुक्रवारी कधी पण या तरी तुम्हाला त्या गोट्यामधून खात्रीशीर गाई खरेदी करून देतील. आता ही बाजूची सर,
ही पण दुसऱ्या वेताची आहे.
आता ही दुसऱ्या वेताची मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी.
हा, फक्त हा हिला काय झालं थोडस, पहिल्या वेताला दूध खूप होतं, त्याच्यामुळे हिच्या अंगावर ताकद नाही आली.
हा हा ताकद नाही जरा. हो हो बरोबर,
हा, आजही ही समजा 25-26 लिटर आजही चालती.
आजही चालतो बरोबर.
हो,
तरी मग आता सध्या काय देते म्हणजे आता दोघा टाइमला
दोघा टायमाला समजा आता समजा 25-24 चालतंय.
25 या ठिकाणी क्वालिटी मस्त आहे मित्रांनो यांची. एक नंबर व्यवहार यांचा आला जर नक्की खरेदी करा मित्रांनो, व्यवहार चांगला आहे. आणि सर तुम्ही बाजारामध्ये आता तुमच्याकडे बरेच कस्टमर येतात चॅनलच्या माध्यमातून, तुमचं बी इंस्टाग्राम आयडी, तुमच्याकडे पण युट्यूब चॅनल आहे, हा बरोबर.
हो हो हो
आणि आजच्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याकडे भरपूर कस्टमर येतील आणि मी अशा लोकांचे व्हिडिओ बनवतो की भरोशा लोकांचे, कारण शेतकरी राजांचा कष्टाचा पैसा असतो बाजारामध्ये, ते आपल्या तुमच्या नावावर आली जर तर शेतकरी राजांना तुम्ही पूर्ण पावती वगैरे बनवून देतात, रस्त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही, बरोबर.
हो, बरोबर. हो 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 हो, राईट राईट, काही अडचण नाही, काही अडचण नाही.
तर
आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे कस्टमर तर राहतात, पण वैयक्तिक माझ्याकडे बाहेरचे कस्टमर जास्त राहतात, गुजरात, हैदराबाद, कारण की काही संबंध असे आमच्या ते सुद्धा येत नाही, आम्ही ऑनलाईन सुद्धा गाडी पाठवून देतो त्यांना.
हो हो येतं ना बँगलोर वगैरे साईडला भेटत. हो बरोबर, पाठवून देतो तुम्ही भरोश्यावर तुमच्या.
हो हो
आणि तुमच्याकडे असे पण कस्टमर आहेत त्यांनी पहिले पण काही तुमच्याकडे खरेदी केली आहेत आणि नंतर त्यांनी स्वतः शेतकरी तुमच्याकडे घेऊन आलेले आहेत, बरोबर.
हो हो, घेऊन आलेत, बरोबर. हो हो, ही दुसऱ्या वेताची.
आता ही समोरची, आता ही दुसऱ्या वेताची मित्रांनो पाहू शकता.
हो, ही 6 दात आहे.
आणि दाताला कशी असेल बरं नाही, दाताला ही 6 दात असेल मित्रांनो दुसऱ्या वेताची.
ही आजही 22 लिटर दूध चालू आहे सर.
हे पहा मित्रांनो क्वालिटी पाहू शकता तुम्ही एकदम स्तन 35 वाले 22 लिटर दूध देणार आहे, फुल गॅरंटीचे पाहू शकता आपण.
सर बरोबर.
त्यांनी एक एक चॉईस करून बाजारामधून खरेदी केलेले आहेत आणि तुम्हाला पण एकदम गॅरंटीच्या काही खरेदी करून देणार आहे त्या बाजारामध्ये. एकदम तुम्हाला जी आवडेल, बळजबरी करत नाही, तुम्ही बाजार पूर्ण फिरा, बाजारामध्ये तुम्हाला जी गाय आवडेल ती खरेदी करून देते, ती बी एकदम योग्य दरामध्ये. आणि शेतकरी बांधवांना तुम्हाला हे सांगतो मी, बाजारामध्ये मध्यस्थी माणसाशिवाय व्यवहार होत नाही, मेन पहिला मुद्दा म्हणजे. आणि त्यांना 15, 16, 20 वर्षाचा अनुभव पण चांगला. आणि आपण कसं बाजारामध्ये तो आपण जसे आपण कपड्याच्या दुकानावर जातो, आपण कपडे घेतो, आता भरपूर शर्ट असतं, पॅन्ट असते, तर आपण जसं पागल होऊन जातो कोणतं शर्ट घ्यायचं कोणती पॅन्ट घ्यायची, म्हणून पारखे लोकांना घेऊन या आणि ते आहे तर तुमच्यासोबत राहणारच आहेत. आता त्यांचा जर 15-20 वर्षापासून हा अनुभव आहे तर यांच्याशी संपर्क साधून चांगल्या क्वालिटीच्या गाई घ्या मित्रांनो. हे पाहू शकता या ठिकाणी.
ही दुसऱ्या वेताची आहे.
आता ही दुसऱ्या वेताची गाय मित्रांनो,
ही आज 22-23 लिटर दूध काढते.
22-23 देणार आहे दोघा टाइमला आरामात.
हो हो, आज चालू आहे सध्या 22-23 लिटर दूध चालू आहे तिचं.
हे पहा आता सध्या चालू आहे 22-23, बरोबर.
हो हो,
पाहू शकता आपण गायची हाईट वगैरे पहा, एकदम एक नंबर क्वालिटीची गाय हे पाहू शकता आपण. आता ही बाजूचे
ही दुसऱ्या वेताची आहे.
हे दुसऱ्या वेताची आहे.
हा.
दाताला कशी झाली?
आज ही सहा दात आहे.
दाताला ही सहा दाती असेल.
हो, आता हिचं आज सध्या 30 लिटर दूध चालू आहे.
ते पहा मित्रांनो, 30 लिटर दूध चालू आहे मित्रांनो.
30 लिटर दूध
तुम्ही हाईट पहा मित्रांनो गाईची.
आता सकाळी दूध काढलेलं आहे, त्याच्यामध्ये तिचा भरडा दिसत नाहीये.
हो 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 तुम्हाला मी लाईव्ह दाखवलं असं सकाळी जर आलो असतं तर नक्की पाहू शकता आपण.
हो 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 हो.
आणि दूध आपण काही मशिनरी काढता हातावर?
हा, नाही, हाताने.
हातानेच.
दोन जण कामाला ठेवलेले माणसं.
हो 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 बरोबर.
हो, तर त्यांच्या हाताने दूध काढून घेतो.
हाताने दूध काढून घेता आपण.
हो.
हो, बरोबर. तर मित्रांनो, आणि तुम्ही खाद्य वगैरे काय खाऊ घालता मग गाईंना आता सध्या?
खाद्यामध्ये गोळी पेंड आहे, सरकी पेंड आहे.
हो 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 हा.
त्याच्यामध्ये मग काही बारलीचा सुद्धा प्रमाण ठेवलेलं आहे थोडाफार.
बरोबर.
हो.
हो, तर तुम्ही सध्या म्हणजे आता गाई तुमच्याकडे आता 10-15 गाई उपलब्ध आहेत. तुम्ही निगा कशी राखता गाईंची? जर काही आजारी वगैरे पडली तर तुम्ही कसं काय करता नेमकं?
नाही, आता रोजच्या प्रमाणे आता गायींची जी आपली स्थिती पाहतो आपण त्या प्रकारे आम्हाला समजून येतं का बा कोणती गायीने चारा नाही खाल्ला आणि त्याच्या गायीच्या तब्येतीनुसार आपल्याला लगेच कळतं ना का बा हिने चारा कमी खाल्ला किंवा ही पातळ करतीये, तर आम्ही डॉक्टरला फोन करून लगेच ट्रीटमेंट करून घेतो.
हो. बरोबर. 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 हो. आणि समजा जर टाइमवर जर आपल्याला डॉक्टर भेटला आणि जर तुम्हाला माहिती असेल ना, काही जानकारी असेल ना की आता हिला काय प्रॉब्लेम होतो याचा तरी, काही बरेच शेतकरी घरी पण इलाज करून घेतात असं पण.
हा हा. हो. नाही, मग घरगुती आम्ही इंजेक्शन देतो ना. हो हो, मेडिसिन राहतात ना अवेलेबल.
इंजेक्शन वगैरे देता तुम्ही आपण असं. बरोबर.
आता रात्री बेरात्री जर प्रॉब्लेम आला तर मग डॉक्टर थोडी येणार.
प्रॉब्लेम आला तरी बात आहे.
मग आमचे भैया लोक जे आहेत तर मग ते दोन माणसं आहेत.
हो हो. आता तुमच्याकडे सध्या दोन माणसं कामाला आहेत.
हो
बरोबर. ते पूर्ण गाईची व्यवस्था करता या ठिकाणी. बरोबर.
हो, पूर्ण पूर्ण.
तर शेतकरी बांधवांनी आता यांच्याकडे पाहू शकता आपण 10-15 गाई उपलब्ध आहेत. व्यवहार चांगला यांचा आणि आपण अशा चांगल्या लोकांचे व्हिडिओ बनवतो, कारण मित्रांनो बरेच जणांचे कमेंट येतात की आम्हाला गाई घ्यायचे. तर आपण मित्रांनो चांगल्या लोकांचे व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. जर कोणाला खरेदी करायची असेल तर डॉक्टर साहेब आपलं नाव, मोबाईल नंबर, संपूर्ण माहिती सांगा बरं.
माझं नाव सरफराज अत्तार, राहणार कोलार भगवती, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
तर
आणि माझा मोबाईल नंबर आहे 9823184113.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या क्वालिटीचा काही घ्यायचं असेल तर साहेबांशी नक्की संपर्क साधा आणि व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.